ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
माहूर तालुक्यातील हिंगणी दिघडी येथून ते पैनगंगा नदी पलीकडील विदर्भामध्ये असलेल्या फुलसांगवी इथपर्यंत पोलिसांनी पाठलाग करून पळून जाण्यात यशस्वी ठरलेल्या ट्रॅक्टर आणि चालकास फुलसांगवी इथे जाऊन जप्त केला आहे. ट्रॅक्टरच्या चालकाला अटक करण्यात आली आहे. ही घटना 23 जून रोजी घडल्यानं पोलिसांच्या धाडसी कारवाईचं कौतुक होत आहे. 19 जून रोजी सकाळी 9च्या सुमारास पोलीस निरीक्षक गणेश कराड, पोलीस उपनिरीक्षक बालसिंग ब्राह्मण, पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्यय बोईनवाड यांच्यासह पोलिसांनी नदीपात्रामधनं वाळू भरून घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला अडवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र ट्रॅक्टर चालकानं ट्रॅक्टरला परत पैनगंगा नदीमधनं फुलसांगवी इथे पळवून नेलं होतं. त्या दरम्यान पोलिसांनी पाठलाग करत असताना पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी गोळीबार करण्याच्या उद्देशानं पिस्तूलही बाहेर काढलं होतं. परंतु गोळीबार होण्याच्या आधीच चालकानं ट्रॅक्टर फुलसांगवी गावामध्ये पळवून नेला होता. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी तपासाची चक्र फिरवून फुलसांगवी गावामधनं ट्रॅक्टरसह चालकाला ताब्यात घेतलाय. पोलीस ठाण्यामध्ये आणलं असता त्याची चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर माहूरच्या न्यायालयासमोर त्याला हजर करण्यात आलं. यावेळी चालकाला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. विदर्भामधील काही गावामध्ये वाळू तस्करी करत असल्याची माहिती मिळाली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्यासमोर या वाळू तस्करांच्या मुसक्या आवळण्याचं मोठं आवाहन असून माहूर तहसील कार्यालय मात्र हिंगणी, दिंगडी, रुई, हडसणी, वानोळा, कुपटी, मोहपूर, सिंदगी या परिसरामधील वाळू तस्करांवरती मेहरबान असल्यानं महसूल पथकाकडनं भीतीपोटी या ठिकाणी कारवाया केल्या जात नाहीयेत. त्यामुळे पोलिसांनी आपली करडी नजर या भागामध्ये वळवली आहे. त्यामुळे भविष्यात मोठ्या जबरी कारवाया होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.